गणपतीचा 7वा दिवस आहे, त्याच्यामुळे खूप साऱ्या मंडळाच्या गणपतींचं विसर्जन असतं. त्याच्यामुळं आज आम्हाला ऑफिसवरून लवकर सोडलं आहे. तर आत्ता वाजलेत 5. मी युजली 7:30 8ला घरी येते आणि आत्ता मी आज खूप लवकर घरी आले. तर मी येताना धनराजसाठी ना दाखवते मला भजी पाव आणि मंचुरियन पाव घेतलंय, म्हणजे आमच्या दोघांसाठी. मी त्याला सांगितलं नाही अजून की मी घरी लवकर येणार आहे. तर चला बघूयात त्याचा रिस्पॉन्स, त्याची रिॲक्शन कशी आहे. म्हणजे खरंच खुश होतोय का नाराज होतोय? कारण कधी कधी काय होतं माहिती आहे का, खुश होईल तो असं मला वाटतंय, कधी कधी नाराज पण होऊ शकतो. कारण जर त्याच्या मीटिंग असतील आणि मी जर ऑफिसवरून लवकर घरी आले ना, तर तो म्हणतो की तू मला डिस्टर्ब करती, सारखं म्हणते की धनराज माझ्याशी बोल, माझ्याशी बोल. मग त्यामुळं कदाचित नाराज पण होऊ शकतो. बघूयात आजची रिॲक्शन कशी आहे. हॅलो गाईज, मी घरी आले. सोबत मी खूप सारं कोल्ड्रिंक पण आणलंय, कारण आहे ना आम्ही प्लॅन केलाय की आम्ही यूट्यूबसाठी वेगळा काहीतरी व्हिडिओ बनवणार आहे. जर तो व्हिडिओ आला तर तुम्हाला दिसेलच, पण दरवाजात आले, आता बघूया त्याचा रिस्पॉन्स कसा आहे.
हो.
<laughs> हे बघ मी काय आणलं.
खूप लवकर आली. वा, खूप लवकर आलीस.
धनराज झाला झाला खुश झाला.
आला का आला?
तर धनराज इकडे, माझ्या फॉलोअर्सचा एक जेन्युइन क्वेश्चन होता की मी आज आले तर तू खरंच खुश झालायस का नाराज आहेस?
हम्म. काय? खूप खुश आहे, खूप खुश आहे.
मग तू आता माझ्यासोबत बोलणार, टाइम देणार मला का काम करणार?
तुझ्यासोबत बोलत बोलत काम करणार.
म्हणजे आहे खुश आहे. <laughs> नाटक तर किती करायचं माणसानं. धनराज मी व्हिडिओ करते.
हां, चल.
तर गाईज आम्ही बसलो आहे वडापाव खायला आणि सॉरी भजीपाव. आणि हे बघा किती जास्त भजी भरली. म्हणजे इथलं एक आमच्या इथं एक दुकान आहे, त्याचं भजीपाव आम्हाला दोघांना तरी स्पेशली खूप आवडतं. आणि त्यातले त्यात कांदा भजी आणि गरम असल्यावरती तर वा.
आवडतो, खूप जास्त आवडतो. आणि तो पण केचप सोबत.
धनराज
थांबा, केचप घेऊन आलो.
आमचं घर थोडंसं मेसी आहे, प्लीज काय बोलू नका, कारण आम्ही दोघं जण जॉब करतो, तरी आम्ही खूप ट्राय करतो चांगलं मेंटेन करायचं, पण कधी कधी होतं थोडंफार प्रॉब्लेम.
याला पण आपल्या विबाचं विबा.
धनराज घेऊन आला आहे विवा
बघा, लोक सगळे सगळे म्हणजे कन्झ्युमर्स नॉर्मली किसानचं किंवा कुठलं घेतात केचप,
किसानचंच किंवा मॅगीचं, नेसलीचं.
मॅगीचं. पण विबा, आम्ही तुमचं केचप घेतो, मोठा पॅक. त्यामुळे आम्हाला कोलॅबरेशनसाठी लवकरच रिक्वेस्ट पाठवा.
Business mind. चला आता, आणि हे एक मंचुरियन आहे तिकडं ना, खूप छान लागतं ते पण गरम गरम. त्यासोबत ही मंचुरियनची शेजवान चटणी आणि इतका फुल भजी भरलेला भजीपाव. मज्जा येणार आहे आज. चला आता खातो आणि मग भेटूयात परत. गाईज, आम्ही आता चाललोय विसर्जन बघायला. आज 7वा दिवस आहे, तर खूप ठिकाणी गणपतीचं विसर्जन असणार आहे अशी आम्हाला शक्यता वाटते. त्यामुळे आमच्या घराच्या शेजारी एक तलाव आहे जिकडं मोस्टली असतात विसर्जन, तर आम्ही चाललोय.
बघायला विसर्जन गणपती.
आणि धनराज खूप जास्त एक्सायटेड आहे.
खूप एक्सायटेड आहे मी.
<laughs> माझी तर अजिबात इच्छा नव्हती, पण माझ्या मागं लागून लागून की वर्षा चल, वर्षा चल, वर्षा चल.
येस.
त्याच्या डोळ्यांवरून आणि त्याच्या फेसवरून तुम्हाला समजत असेल की तो किती एक्सायटेड आहे. पण यार ठीक आहे ना, आत्ताचेच दिवस आहेत, रोज रोज थोडी आपण गणपती वगैरे बघणार आहे.
चलो.
चल गाईज, आम्ही चाललो आहे आमच्या इथल्या तलावात आणि बघा मस्तपैकी विसर्जनाला खूप सारे 7 दिवसाच्या विसर्जनाला गणपती चाललेत. चल क्रॉस करून. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया मोरया. मस्तपैकी आम्ही आता चाललोय. माझं पहिलंच मुंबईमधलं गणपती विसर्जन आहे. धनराजचं पण पहिलंच विसर्जन आहे. मागच्या वर्षी पण खरं आम्हाला जायचं होतं, पण काही कारणास्तव नाही जाऊ शकलो. तर ह्या वर्षी ती इच्छा पूर्ण होते, छान वाटतंय खूप. गाईज, आमच्यासाठी सगळ्यात आनंदाचा क्षण आहे, कारण आता इथं प्रसाद म्हणून वडापाव वाटप सुरू आहे आणि आम्ही आता चाललोय प्रसादाचा आस्वाद घ्यायला, म्हणजेच वडापाव खायला. मोरया.
चलो.
चाललाय धनराज, कुठे चाललाय?
वडापाव आणायला.
मी नको म्हणते तर मागं लागलाय की वर्षा चल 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 चल.
तर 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 माझं काय नाही, हिचं आहे.
सर्वांना मिळणार आहे धनराज, काही करू नको, लाईनीत ये.
मला तर लोकच नाही यार.
पण मी घेणार.
मिळणार ना.
पवार साहेब, राजेंद्र पवार कार्यालय प्रमुख, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
गाईज, आम्हाला हा प्रसाद रूपी वडापाव भेटलेला आहे बघा. आणि म्हणे मला भूक नाही, मला नाही खायचा वडापाव, आणि खाऊच वाटतं.
वडापावचा वासाला खाऊच वाटतो.
आणि मस्त एक वडापाव आहे. वडापाव छान आहे. अरे देवा, हे आता ह्याच्यात, अरे ह्याच्यात विसर्जन करतायत, ह्याच्यात विसर्जन करतायत.
टेस्टी. हो बरोबर, कृत्रिम तलावात करतात.
हा बघूया, थांबा.
हा.
अयो
आमचं लाईव्ह चालू आहे, चल.
मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे, हो मोरया रे बाप्पा मोरया रे.
गौऱ्यांचं पण विसर्जन येतं बघ ना. गौऱ्या बघ ना, ते दाखव ना.
बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया मोरया रे.
तिकडे मस्त आहे बघ.
किती सुंदर गणेश मूर्ती आहे. यार, किती सुंदर.
जास्त लावायचा.
वाव, मोरया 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 मोरया. Guys, the cutest Ganpati Visarjan दाखवणार आहे मी आता तुम्हाला. गाईज, इथं आम्हाला चालता चालता एक छोटासा मंडळाचा गणपती भेटला. मंडळाचा म्हणजे त्या 3 मुली होत्या आणि त्यांनी मस्त छोटासा गणपती बसवलेला. त्या तिघी मिळूनच आरती करत होत्या. आरती करत होत्या म्हणजे त्यांनी मोबाईलवरती आरती लावलेली. तो गणपतीची मूर्ती दिसते तुम्हाला, इतकी सुंदर. त्या ताट घेऊन आलेल्या, मोबाईलमध्ये बघून आरती करत. आणि गाईज, त्यांनी मला आरतीचा मान दिला. त्या मला बोलल्या की ताई तुम्ही पण घ्या आरती म्हणून, कारण मी मागं त्यांना सपोर्ट करत होते टाळ्या वाजवायला. आणि इतकं छान वाटलं, म्हणजे यार इतकं मस्त लोकं भेटली आम्हाला, खूप छान वाटलं. एकतर मग मी शेवटी पूर्ण आरती होईपर्यंत त्यांच्यासोबत थांबले आणि त्यांना आरती म्हणायला मदत केली. नंतर आम्ही धनराज पण आमच्यासोबत होता आणि मग खूप आम्ही छान, मी त्यांच्यासोबत बोलले, इंटरॅक्ट केलं. त्या हिंदी मुली आहेत, त्यांना मराठी बोलायला जमत नव्हतं, थोडंसं मराठी समजत होतं, पण त्या खूप मनापासून त्यांचं सगळं चाललेलं. तर अशा प्रकारे आपली आरती झालेली आहे. गाईज, आपल्या बाप्पांची आरती झालेली आहे आणि आता बाप्पा चालले आहेत विसर्जनासाठी. छोट्याशा कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करतायत ह्या. मोरया.
गाईज, आम्ही इकडं मैं यहाँ पे ना एका ठिकाणी गणपतीचं विसर्जन करायला आले होते, तर तिकडे ह्या मुलींनी, किती जणी, कितने लोगों ने मिला के बनाया है आपने, बिठाया है?
हम तीन जने बिठाए.
अच्छा, ये तीन लोगों ने मिला के गणपति बिठाया था, जहाँ की आरती अभी अपन ने देखी और इतना मस्त तरीके से किया उन्होंने सब कुछ. हाय बोलो, आपका नाम बताओ.
हाय, मेरा नाम है निक्की चरणजीत है असली नाम. हाय, मेरा नाम है Ritika Verma.
Okay guys, thank you, bye.
Thank you. Thank you, bye. Bye.
आम्ही आता जिथं विसर्जन पाहायला आलोय तिथं एक हे आहेत राजकारणी मोठे कोणतरी, त्यांच्या पण गणपतीचं विसर्जन चाललंय. तर बघा, पूर्ण त्यांना ह्याच्यावरती मोठ्या स्क्रीनवरती दाखवलं जात आहे त्यांचं विसर्जन. इतके सगळे लोक फक्त त्यांचं विसर्जन बघतायत, इन्क्लुडिंग अस. माणूस चिडायचे खूप सारे रिझन्स असू शकतात, ठीक आहे, पण मी वडापाव दिला, वडापाव दिला प्रेमानं इतका, तर वडापाव दिला म्हणून चिडतोय हा.
प्रेमान नाही, सरत नव्हतं तिला. मी आधीच म्हणलेलं मला भूक नाहीये, तरी मला घ्यायला लावला.
काही का ना,
मी घेतला, माझा खाल्ला, स्वतःचा पण मला अर्धा दिलाय परत.
पण दिलाय ना. वडापाव भेटल्यावरती माणसाला खुश राहिलं पाहिजे. मला जर कोणी वडापाव दिला तर मी आनंद आनंदात घेईल.
मग तू आता खायचाच ना.
मी कधी नाही नाही, पण मी तुला देत होते ना. नाराज व्हायचा काय संबंध आहे, चिडायचा काय संबंध आहे? गाईज, आम्ही आलोय बागेमध्ये फिरायला आणि आता मला बघा काय दिसलं. तू प्यार बढ़ा के मैं एक बादल आवारा. गोगल गाय, तिच्या मागं शंख आहे.
लपवलीस तिला मी पाण्यानं किती वेळेस पाण्याला धक्का लागला त्याला.
मी अजिबात पण नाही लपवलं. हा शंख आहे आणि ह्याच्या आतमध्ये जिवंत गोगलगाई. पण ठीक आहे, नॅचरली तिला जायचंय तिकडे जाऊ द्या, आम्ही डिस्टर्ब करणार नाही.
आता हे बारक्या पोरांच्या पार्कमध्ये बारक्या पोरांचा हे झोका आणि मॅडम खेळतात. तुटला तर कोण भरून येणार आहे? हं.
आनंद आनंद
आनंद रात्र झाली मग घाबरत्याला लोक, म्हणताल काय झोका खेळतोय भूत.
नाही.